पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समित्या निवडणुकींसाठी सर्व पक्षांची जोरदार तयारी सुरू असताना आता प्रशासन व निवडणूक आयोगामार्फत मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. पालघर जिल्ह्यातील आठ पंचायत समितींच्या सभापती पदाची आरक्षण सोडत मंगळवारी काढण्यात आली. यानुसार जिल्ह्यातील आठ पंचायत समित्यांचे सभापती पदाचे आरक्षण कोणते आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा, नगरपंचायत व महापालिका या सर्वांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेण्याची मुदत निवडणूक आयोगाला दिली आहे. त्याअंतर्गत पालघर जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्व पंचायत समित्यांच्या सभापतीपदाचे आरक्षण शासन नियम व तरतुदीनुसार निश्चित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत जाहीर झालेल्या आरक्षणानुसार पालघर पंचायत समितीचे सभापतीपद नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आले आहे. वसई, मोखाडा, डहाणू आणि विक्रमगड पंचायत समित्यांची सभापतीपदे अनुसूचित जमाती महिला, एस टी महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आली आहेत. तसेच तलासरी, जव्हार आणि वाडा पंचायत समित्यांची सभापतीपदे अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आली आहेत. या आरक्षणामुळे जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांच्या सभापतीपदांचे प्रवर्ग निश्चित झाले असून आगामी निवडणुकांसाठी आवश्यक ती सर्व तयारी शासन नियमानुसार पार पाडली जाईल. सभापतीपद ग्रामस्तरावरील विकास कार्य, शासकीय योजना आणि स्थानिक प्रशासनाचे कार्य प्रभावीपणे राबवणे महत्त्वाचे असून या आरक्षणाद्वारे स्थानिक पातळीवरील प्रशासन अधिक सुव्यवस्थित आणि पारदर्शक पद्धतीने कार्यरत राहील, असे शासनाने जाहीर केलं आहे.